दादरच्या शिवाजी पार्कमध्ये आज महायुतीचं शक्ती प्रदर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे एकाच मंचावर येणार. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीही राहणार उपस्थित. मुंबईतील बीकेसी मैदानात महाविकास आघाडीच्या प्रचाराची सांगता होणार. इंडिया आघाडीचे सर्व नेते राहणार उपस्थित. रात्री आदित्य ठाकरेंकडून बीकेसी मैदानाची पाहणी. नाशिकमध्ये आज महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या सभांचा धडाका. हेमंत गोडसेंसाठी नितीन गडकरी आणि चंद्रशेखर बावनकुळेंची सभा, तर महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजेंसाठी आदित्य ठाकरेही नाशकात. विधानसभा निवडणुकीआधी मनसे शिंदेंच्या शिवसेनेत विलीन होणार आणि राज ठाकरे शिवसेनेचे प्रमुख होणार, वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांचा दावा. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडेला मुंबई पोलिसांकडून अटक. उदयपूरमधून भावेश भिंडेला मुंबईत आणलं. घाटकोपर दुर्घटनेत आतापर्यंत सोळा जणांचा मृत्यू. मध्य रेल्वेवर आजपासून पंधरा दिवस रात्रकालीन ब्लॉक. सीएसएमटीतील प्लॅटफॉर्म दहा आणि अकराच्या विस्तारीकरणाच्या कामासाठी निर्णय. लोकल मेल एक्सप्रेसच्या वाहतुकीत मोठे बदल. राज्यात एकोणीस मे पर्यंत अवकाळी पावसाचा मुक्काम. एकोणीस मे नंतर अवकाळीला ब्रेक लागण्याचा हवामान विभागाचा अंदाज. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भात अवकाळी पाऊस कोसळणार.